हे आहे ABN media network आणि आपण पाहत आहात Gunhegari Panchanama News. गुन्हे आणि गुन्हेगार त्यांना देई दणका मार. Gunhegari Panchanama.
नारायण टेंभे येथे नाथ शक्ती प्रचार संघटनेची पदाधिकारी नियुक्ती उत्साहात संपन्न. यावेळी नारायण टेंभे येथील समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाथभक्त अशोकबाबा पालवे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच राष्ट्रीय अध्यक्ष नाथभक्त राजूबाबा पाटील गुंजाळ यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले व कार्यक्रम हा उत्साहात संपन्न झाला.
अलख निरंजनाची आरोळी, त्यांच्या काखेमध्ये हाय झोळी, भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी. अलख निरंजनाची आरोळी, त्यांच्या काखेमध्ये हाय झोळी, भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी. बाबाचा चिमट्याचा झाला नाथ भगवाला, बाबाचा चिमट्याचा झाला नाथ भगव्या कफनीवाला. नाथ भक्त हा संजीवा लावतो बॉबी शरीरा जीव. घेता नाथांचं हे नाव, हाक देता भीती धाव. नाथ भक्त हा संजीव लावतो बॉबी शरीरा जीव. आकाश शरण तुम्हाला आला नाथ भगव्या कफनीवाला. आकाश शरण तुम्हाला आला नाथ भगव्या कफनीवाला. फिरून आला नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला नाथ भगव्या कफनीवाला.
वरती नाग धरुणी छबिना नाथाचा निघतो. हलगी वरती नाग धरुणी छबिना नाथाचा निघतो. गुरु माझ्या हो नाथाला जाऊ मढीच्या गडाला. गुरु माझ्या हो नाथाला जाऊ
भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्ती.
DJ Akash, Akash.
झाला गईचा गोळा, झाला गईचा गोळा न बाय बाय नाथांचा मेळा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दिवसांनी त्यांनाही पुढच्या कामामध्ये
शंभूजती गुरु गोरक्षनाथ महाराज की. हात वर नाही आले कोणाचे. शंभूजती गुरु गोरक्षनाथ महाराज की. शंभूजती गुरु गोरक्षनाथ महाराज की. बरोबर. हे बघा, आपण जी संघटना चालू केलेली आहे, नाथशक्ती प्रचार प्रसारक संघटना. संघटना या शब्दाचा अर्थच असा आहे का आपण सगळ्यांनी एकत्र यायचं आहे. कानाकोपऱ्यामध्ये आपल्या नाथ बाबाची भक्ती ही प्रत्येक घरामध्ये गेली पाहिजे, याचा उद्दिष्टच हा आहे. आणि कोणालाही काही अडचण आली तर आपल्याला धर्माच्या प्रचार आणि प्रसार ह्या संघटनेमार्फत करायचा आहे. कारण हिंदू हा जागृत करायचा वेळ आलेली आहे. म्हणून नाथशक्ती प्रचार प्रसारक संघटना महाराष्ट्र अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना विनंती करतो, आपल्याला दिसते भगवे कपडे घालून जमणार नाही, तर आपल्याला आपल्या देशाची आणि आपली सुद्धा काळजी घ्यायची आहे. कारण परधर्मीयांनी आपल्यात राहून आपलेच पैसे कमवून काही जिहाद्यांना पैसा पुरवण्याचं काम करतात. त्याच्यासाठी परधर्मियासोबत असलेले व्यवहार हे कमी करायचे आहेत. त्यांच्या फळावर सुद्धा काही खरेदी करायची नाही. त्यांचे कपडे दुकान असेल, काही गॅरेज असेल, काही अजून व्यवसाय असतील, हे सुद्धा आपण करायचे नाही. आजच कालच आपल्या देशामध्ये 28 लोकांचा बळी गेलेला आहे पहलगाममध्ये. हे प्रत्येकाच्या फक्त आपण 8 दिवस लक्षात ठेवतो, त्याच्यानंतर विसरून जातो. आता आपण बीजेपी सरकार म्हणतो, पण त्याच्या अगोदरच्या सरकारमध्ये भाईचारा भाईचारा करून आपली पूर्ण वाट लावलेली आहे. कुठलाही भाईचारा नाही, कुठला काहीच नाही, ओनली फक्त हिंदू धर्म. काय? हिंदू धर्म की हात वर आले पाहिजे हा. सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की. असं हे बघा, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर आपण हिंदू धर्म जागृत नाही केला तर पुढच्या वेळेस आपल्या मुलांची नावं आपल्याला वेगळे ठेवून ऐकायला भेटतील. आपला धर्म कमकुवत करण्याचं काम काही परकीय शक्ती करत आहेत, हे खेडोपाडी अजून माहीत नाही. आणि हे माहीत करण्यासाठी नाथ शक्ती प्रचार प्रसारक संघटना ही आम्ही स्थापन केलेली आहे. आणि राहिला प्रश्न नवनाथांविषयी बोलायचं म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी माहीत आहे असं काही नाही. आपल्याला प्रत्येक खेडोपाडी, गल्लोगल्ली, घराघरामध्ये नाथबाबाची सेवा कशी चालू होईल, नाथबाबाचा दिवा कसा लागला जाईल, हे आपल्याला कार्य करायचं आहे. माझी सर्व नाथ भक्तांना एक विनंती आहे, निस्ता भगवा गमछा बांधला किंवा भगवे कपडे घातले म्हणजे तुम्ही मोठे नाथ भक्त होत नाही. तुम्ही तुमचं स्वतःचं घर नाही बघायचं, आपल्याला दुसऱ्याच्या घरात सुद्धा बघायचं आहे का त्याचं घर सुखी चाललंय किंवा नाही चाललंय. स्वतःच्या पोटासाठी आपल्याला भक्ती करायची नाही, कोणाची लूटमार करायची नाही. म्हणून आपण ही संघटना स्थापन करत आहोत. आपल्याला प्रत्येक नाथ भक्त जोडून पुढं कार्य न्यायचं आहे. हे पूर्ण महाराष्ट्रात नाथशक्ती संघटना ही पुढं जाण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. यासाठी आम्ही आत्ताच काही नियुक्त्या केलेल्या आहेत आणि ज्यांच्या नियुक्त्या होणार आहेत किंवा झाल्या नसतील किंवा जे सभासद असतील, हे प्रत्येकाने नाथशक्ती प्रचार प्रसारक संघटना वाढवण्यासाठी, नाथ भक्त वाढवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. म्हणून सर्वांना एक विनंती आहे, नाथ भक्तीबरोबर हिंदू धर्माचा सुद्धा प्रचार आपल्याला करायचा आहे. आपल्याला कोणी आडवं आलं तर तुम्ही आम्हाला सांगा, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तत्पर राहू. एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदेश.
नारायण टेंभे गावाला मानाचा मुजरा, जय श्रीराम करतो. नाथ शक्ती नाथ संप्रदाय प्रचार संघटना ही संघटना आपण गावागावात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही संघटना आपण पसरवत आहे. नाथ भक्तावर होणारे अन्याय व अत्याचार विरोधात लढणारी ही संघटना आहे. मंदिरांचे संरक्षण, हिंदू धर्माचे संरक्षण यासाठी आम्ही घरांच्या बाहेर जसे नऊ नाथ हे नऊ बनून सण बाहेर निघाले होते, तसे आम्ही ही साखळी बनून सण आम्ही स्वतः आमचं घरदार सोडून सण आम्ही बाहेर निघालेलो आहे. का की हा सर्व हा नाथ भक्त आणि हा हिंदू सनातन धर्म हा कुठेतरी एकत्र यायला पाहिजे, म्हणून यासाठी आम्ही बाहेर निघालेलो आहे. आणि तुमच्यासारख्यांची आम्हाला गरज आहे. तुम्ही अर्ध्या रात्री आम्हाला हाक द्या, आम्ही तुम्हाला साथ देऊ. हाक तुमची, साथ नाथ शक्ती संप्रदायाची राहणार आहे तुम्हाला. एक नाथ भक्त नव्हे तर गावागावात आपल्याला हा नाथ भक्त जोडायचा आहे व हिंदू धर्माचे व भगव्याची शान वाढायची आहे. ज्या महाराजांनी हा भगवा आपल्याला दिलेला आहे ना, त्या महाराजांची शान ही आयुष्यभर आणि जसं पूर्ण महाराष्ट्रात हा भगवा फडकलाच पाहिजे आणि प्रत्येकाच्या मुखात जय श्रीराम, जय शिवराय, हिंदू सनातन धर्म की जय हेच नाव आलं पाहिजे. म्हणून सर्वांना पूर्ण नारायण टेंभे गावाला व जे काही लाईव्ह बघत असतील, व्हॉट्सअपद्वारे बघत असतील, जेही नाथ भक्त असतील, छोटा मोठा सर्व सोडा, एकत्र या. नवनाथ नऊ जाग्यावर होते, पण हाकेला धावताच सर्व नवनाथ नऊ जाग्याची दिशा सोडून एकत्र एका जागेवर यायचे. तसं कोणावर जर संकट आलं तर सर्व एका जागेवर एका हाकेला धावा आणि प्रत्येकाच्या सुखादुखात व हाकेला धावा, एवढंच बोलतो. आणि नारायण टेंभे गावाचे नाथ भक्त किरण चौधरी यांना निफाड तालुका ग्रामीण अध्यक्षपदी नियुक्ती केली असून पूर्ण नारायण टेंभे गावकरीचे व रोशन भाऊचे खूप खूप आम्ही अभिनंदन करतो. त्याला पुढील भावी वाटचालीस नाथमय भगव्या शुभेच्छा देतो. असंच त्याच्या हातून नारायण टेंबेचं गाव रोशन हो व त्याच्या हातून नाथ संप्रदायाचेही नाव रोशन हो, एवढंच बोलतो. आणि आमचे पेठ सुरगाणाचे महाराष्ट्र उपसंपर्क प्रमुख.